तो_शेवटचा_क्षण. आठ वर्षांच्या प्रेमाच्या झुल्यात झुलणारी दोन पाखरं अखेर लग्नाच्या पिंजऱ्यात कैद झाली. नेत्राचा गृहप्रवेश मोठ्या धुमधडाक्यात झाला. नेत्राला सर्व सुखं द्यायची म्हणून आधीच अभयने मुंबईमध्ये दोघांसाठी घर घेऊन ठेवलं होतं. कारण गेली आठ वर्षं आठ जन्मांसारखं आपल्यावर प्रेम करणाऱ्या नेत्राला संसारात काहीच कमी पडू नये ही अभयची इच्छा होती. सोन्याचा संसार सुरू होऊन वर्ष उलटतं न उलटतंच तोच आणखी एका गोड बातमीने नेत्राच्या आयुष्याभोवतीचं वलय अजून दीर्घ झालं. अभयच्या काळजी आणि प्रेमाच्या वर्षात बाळंतपणाचे नऊ महिने आणि त्याचं प्रेमाचं देणं असलेल्या बाळाला सांभाळण्या सांभाळण्यात कशी दोन वर्षं सरली हे तिलादेखील समजले नाही. दरम्यान ऑफिसमधून अमेरिकेत मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी अभयला मिळाली. अभयने देखील भविष्याचा विचार करून ही संधी घेतली आणि तो अमेरिकेला निघून गेला. एकटेपणाच्या या काळात नेत्राने सोशल मीडियाचंच जग जवळ केलं. अनोळखी लोकांमध्ये ती आता नवनवीन मित्र शोधू लागली. तिला लोकांशी गप्पा मारणं आवडू लागलं. याच अनोळखी लोकांमध्ये तिची नीलम नावाच्या तरुणाशी ओळख झाली. निलय नावाच्या तरुणाशी ओळख झाली. पहिलं तिने त्याच्यात जास्त रस घेतला नाही. परंतु जास्त बोलणं होऊ लागलं तसं तिला त्याच्या आणि तिच्या सवयी एकच असल्याचं जाणवलं. त्यातून मैत्री झाली. मैत्रीतून रोज संवाद होऊ लागला आणि या संभाषणातूनच दोघांमध्ये एकमेकांबद्दल अनाहूत ओढ निर्माण झाली. नेत्रा विवाहित असून देखील तिला निलयचा शाब्दिक सहवास आवडू लागला. ओळख होऊन आता नऊ महिने झाले होते. निलय राहायला पुण्याला होता आणि नेत्रा मुंबईला. एके दिवशी काही कामानिमित्त नेत्राचं लोणावळ्याला आपल्या माहेरी जाणं झालं. निलयला कळवावं की न कळवावं या संभ्रमात तिचा कौल निलयच्या बाजूने पडला. निलय देखील नेत्राला भेटायला एका पायावर तयार झाला. आता दोघांनाही एकमेकांना कधी समोरून पाहतंय असं झालं होतं. नेत्रा आपल्या लहानगीला आईकडे सोडून लगबगीने ठरलेल्या ठिकाणी जायला निघाली. बसमध्ये बसताच धो धो पाऊस सुरू झाला. एव्हाना गाडी घाटरस्त्याला लागली होती. वाऱ्याला तो प्र वाऱ्यातला तो प्रचंड प्रमाणात वाढलेला गारवा, आजूबाजूचा हिरवळीने नटलेला परिसर धुक्याने आच्छादून गेला होता. सारं वातावरण कसं रोमॅन्टिक झालं होतं आणि या धुंद वातावरणात निलयला भेटण्याच्या ओढीने नेत्राचे हृदय धडधडत होते. बस स्टँडला उतरताच तिची नजर पांढरे शर्ट घालून उभ्या असलेल्या तरण्याबांड तरुणाकडे गेली. त्याची नजर देखील बसमधून उतरणाऱ्या प्रत्येक स्त्रीकडे अगतिकतेने पाहत होती आणि त्याच्या नजरेने तोच निलय असल्याची खात्री तिला पटवून दिली. समोरासमोर येताच नक्की काय बोलावे हे दोघांना सुचेना. पण जसजशी वेळ सरू लागली तसतसे दोघे अधिक जवळ येऊ लागले. मन मोकळं करून बोलू लागले.
पुढे पूर्ण दिवस पावसाच्या धुंद धुंद वातावरणात एखाद्या प्रेमी युगलाप्रमाणे दोघांनी घालवला. फिरण्याच्या नादात सारं काही विसरून गेलेल्या नेत्राची नजर अचानक घड्याळाकडे गेली आणि घरी परतायला हवं असं तिला वाटू लागलं. मात्र पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. शेवटी निलयच्या विनंतीखातर आजची रात्र त्याच्या घरी घालवण्यास ती तयार झाली. मात्र तिचा तो निर्णय तिच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणार याची तिला तसूभरही कल्पना नव्हती. प्रेम आणि समागमाच्या रेषेवर उभ्या असलेल्या त्या दोन युगलांनी शेवटी स्वतःला एकमेकांच्या हवाली केलं. त्या रात्री देहभान विसरून नेत्राने कधी मनाबरोबर स्वतःच्या शरीराचा ताबाही निलयला दिला हे तिला कळले देखील नाही. एक दिवस आधी मनाने काही निदान शरीराने तरी अभयची असलेली नेत्रा पूर्णपणे आता निलयची झाली होती. निलयचा सहवास तिलाही कित्येक महिने ती ज्या सुखासाठी आसुसलेली होती ते सुख देऊन गेला. पुन्हा लवकरच भेटून भेटेन या आश्वासनासहित नेत्रा निलयचा निरोप घेऊन घरी परतायला जायला निघाली. निलयच्या आठवणीत पार आकांठ बुडालेल्या नेत्राने रात्रभर आपल्या मोबाईलकडे लक्षही दिलं नव्हतं. मात्र आता त्याच मोबाईलवर अभयने केलेले दहा फोन बघून ती भानावर आली. इकडे वातावरणाने देखील आपला रंग पालटला होता. काळ्या ढगांनी आच्छादून गेलेलं, हिरव हिरवाईमधून हरवले हिरवाईमध्ये हरवलं हरवून गेलेलं, धरणी मातेला तृप्त केलेलं वातावरण आता निवळलं असतं. सारं काही निरभ्र झालं होतं आणि याच निरभ्र वातावरणासारखी नेत्राला तिने केलेल्या अक्षम्य गुन्ह्याची स्पष्ट जाणीव झाली. आपल्यासाठी परदेशात जाऊन कुटुंबासाठी अभय झटतोय आणि आपण दुसऱ्या सुख पुरुषात सुख शोधतोय याची तिला लाज वाटू लागली. हे सारं कबूल करूनही अभय प्रेमाखातीर आपल्याला स्वीकारेल, मात्र आपलं हे दूषित झालेलं मन जगू देईल का या विचाराने ती गोंधळून गेली. अर्ध्या रस्त्यात पोचताच नेत्राचा निर्णय पक्का झाला होता. बसमधून मध्यातच उतरून तिने भरलेल्या डोळ्यांनी फोनमध्ये मेसेज टाईप केला आणि रस्त्याच्या मधोमध चालू लागली. इतक्यात समोरच्या वळणावरून भरधाव वेगाने येणारा ट्रक तिने पाहिला आणि सरळ स्वतःला त्यासमोर झोकून दिलं. ट्रक चालकाने प्रयत्नांची शर्थ करूनही तो नेत्राला चुकवू शकला नाही आणि वेगात असलेल्या ट्रकच्या धडकेने नेत्रा थेट बाजूच्या दरीत जाऊन कोसळली. रक्ताच्या थारोळ्यात आयुष्याचे शेवटचे काही श्वास घेणाऱ्या नेत्राच्या डोळ्यात मरताना केवळ अश्रू होते. तिचा हा निर्णय कित्येक आयुष्य उद्ध्वस्त करून गेला होता याची तिला देखील जाणीव होती. मात्र तिने केलेली चूक तिला कधीही सुखाची झोप देणार नव्हती. नेत्रा मरताना फक्त रडत होती आणि अभयची माफी मागत होती. अकरा वर्षामधला अभयसोबतचा प्रत्येक क्षण ती आठवून बेचैन झाली होती, कारण जन्मोजन्म एकत्र घालवायचं वचन तिनेच तोडलं होतं मरणाआधीच. अभय आणि पोटच्या गोळ्याला तिने पोरकं आणि परकं केलं होतं. मात्र आपण आपली चूक अभयला सांगून जात आहेत याचे समाधान तिला होते. तिकडे अभयला मेसेज मिळाला होता. त्याने नेत्राच्या नावाने मोठी किंकाळी फोडली आणि इकडे नेत्रा शेवटचा श्वास घेऊन कायमची गेली होती आपल्या चुकीची शिक्षा भोगायला.
समाप्त.